प्रदेश कार्यकारी अध्यक्ष. आज या ठिकाणी आम्हाला हे सांगायचं आहे की आम आदमी पार्टी महाराष्ट्र येणाऱ्या लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये संपूर्णपणे India आघाडीबरोबर आहोत आणि महाराष्ट्रातील प्रत्येक जागेवरती भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे सहयोगी मित्रपक्ष यांचे उमेदवार पराभूत करण्यासाठी म्हणून महाराष्ट्रामध्ये India आघाडीच्या सर्व उमेदवारांच्या प्रचारामध्ये भारतीय जनता पार्टीला पराभूत करण्याच्या एकमेव उद्देशाने लोकशाहीवर घाला घालण्याचे जे प्रकार सुरू आहेत, माननीय अरविंदजी केजरीवाल यांना ज्या असंवैधानिक मार्गाने अटक करण्यात आले आहे, आम आदमी पक्षाला संपवण्यासाठीचं जे षडयंत्र सुरू आहे त्याला मात देण्यासाठी म्हणून आम आदमी पार्टी महाराष्ट्रातर्फे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे आणि त्यांच्या मित्रपक्षांचे सर्व उमेदवार पराभूत करणं ही आम आदमी पार्टी महाराष्ट्राची प्राथमिकता आहे आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्रातील प्रत्येक जागेवर India आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारामध्ये आम आदमी पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते सक्रियपणे सहभाग घेणार आणि आम आदमी पार्टीचा सुद्धा अजेंडा आम आदमी पार्टीची भूमिका घेऊन आणि भारतीय जनता पार्टीला पराभूत करण्यासाठी हे लोकशाहीला घातक सरकार घालवण्यासाठी म्हणून आम आदमी पार्टी महाराष्ट्राचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते इथून येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीमध्ये काम करतील हे सांगण्यासाठी या ठिकाणी आम्ही आहोत.
तुम्ही कुठले उमेदवार?